नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बीडच्या संतोष देशमुख म मर्डर केसमुळं महाराष्ट्राचा बिहार झालेला आहे काय, किंवा बीड बिहारच्या पुढे गेलेला आहे का, अशी चर्चा सर्वीकडे चालू आहे. आज एक धक्कादायक बातमी आहे लोकसत्तामध्ये वाचून म्हणजे अत्यंत अस्वस्थ वाटते की वाल्मिक कराड प्रकरणावरून जितेंद्र आव्हाडांनी मध्यरात्री दोन सोशल मीडियावर पोस्ट केलेले आहेत आणि धक्कादायक दावा दावा केलेला आहे. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड ज्या गाडीतून पिक्चर स्टाईलनी येऊन पोलिसांना शरण गेले ती गाडी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील असल्याचा आरोप बीडचे खासदार Bajrang sonawane यांनी केला होता. त्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ही किती धक्कादायक आहे, कारण एकीकडे आपण लोकशाही शिकवत असतो आणि लोकशाहीच्या कायद्याच्या राज्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतील तर किती ते भयावह आहे. अजित पवार ते देशमुख कुटुंबाचं सांत्वन करायला बीडला आले होते. म्हणजे सामान्य गुन्हेगार आला तर त्याची गाडी ती गाडी जप्त केली पाहिजे, ती गाडी कोणाची आहे त्याचंसुद्धा चेकअप झालं पाहिजे, आलेल्या लोकांची चौकशी झाली पाहिजे. हे काहीच जर होत नसेल तर या गुन्ह्याचा तपास कसा लागेल ही शंका सर्वसामान्यांना पडते. कारण अत्यंत भयावह अशी परिस्थिती, अत्यंत क्रूर हत्या संतोष देशमुख असणाऱ्या
अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी सोळा तारीख होती बहुतेक, सोळा तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सरेंडर होतोय. याचा अर्थ काय, त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं ही गाडी ह्या गाडीत आला का, ते मला नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का? जर जर कुणी यांनी जर पळवा पळवीला मागे केला असेल तर ही गाडी तिथं होती, या आरोपीला याला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. आज माझ्या केज तालुक्यातले बरेच लोक यांच्या संपर्कात असणारे सुद्धा फरार आहेत, मग यांना आणखी आरोपी का केलं नाही? मग ह्या आरोपींनी एवढ्या दिवस एवढं फिरत राहून एवढं चक्र, एवढं कोण कोण याच्या संबंधित होतं, कोण कोण याच्या ताब्यात होतं, कुणा कुणाच्या संपर्कात होता हे आणखी कळालं नाही. आणि मला एक म्हणायचं की एवढ्या दिवस मग पोलिसांचं किती कर्तव्य दक्ष, आमच्या मुंबई पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा माझ्या लहानपणापासून मला अभिमान वाटतोय. एवढे चांगले पोलीस असताना त्यांच्यावर कोण दबाव टाकतंय की पोलिसांना ही का आरोपी पकडता आला नाही? एवढंच नाही, सीआयडी कडे तपास दिलाय, सीआयडीची यंत्रणा सगळी ह्याच्यामध्येच आहे.
मग सीआयडीचे ज्या तपास यंत्रणा काम करतायत त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, पोलीस यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे. पण जो आरोपी शरण येतोय आणि तुम्हाला सापडत नाही, तुमच्या पुण्यातच फिरतोय. माझा दुसरा प्रश्न असा आहे प्रशासनाला आपल्या माध्यमातून, या आरोपी ज्या गाडीतून आला, जिथे व्हिडिओ शूट झाला, ज्या ठिकाणी व्हिडिओ शूट झाला, व्हिडिओ संपताना बघा तो आरोपी कसा वागतो, मग तिथं तिथं जी झाला, जी आरोपी तो जिथं होता ते कुठं होता, कुणाच्या घरात होता, आणि त्याची तपासणी तुम्ही करणार का? त्या घराची तपासणी का करणार नाही? की ज्या घरामध्ये तो आरोपी होता त्या आरोपीला तिथं ते घर कुणाचं होतं त्यांना तपासलं पाहिजे. मग ज्यांच्या घरात आरोपी आहे त्याच संघटनेचे लोक काय आंदोलनात ते म्हणजे आमच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी पाठिंबा देतात, मग यांच्याशी काय संबंध आहे यांचा? हे खंडणीखोर जे सगळे आहेत त्या खंडणीखोरांचा संबंध कुठं कुठं जुळतोय हे सुद्धा बघितलं पाहिजे. मग ह्या आरोपीची चौकशी, गाडीत एवढे दिवस त्या आरोपी सोबत कोण होतं? एकटा आरोपी ड्रायव्हिंग करत फिरत होता का? याच्यासोबत कोण होतं? याचा तपास झाला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आरोपीवर गुन्हा अकरा तारखेला झाला तेव्हापासून त्यांनी शरण येईपर्यंत त्याच्यासोबत कोण कोण आलं, कोण कोण होतं, पोलीस त्यांचा गार्ड कधी सोडलं, त्यानं कधी सोडलं, कुठं सोडलं, आणि शेवट शरण येईपर्यंत सोबत कोण होते, एवढे लोक कसे आले, मग यांना कोणी सांगितलं? बरं ठीक आहे, जाऊ देत, एवढं झालं तरी आम्ही मान्य करू. तुम्ही आता परत केजला येत आहे, केजचं कोर्ट संध्याकाळी चालू केलंय तुम्ही सगळे यंत्रणेनं सांगून हे करून तुम्हाला कोर्ट तुम्हाला जे तुम्हाला प्रेझेंट करायचंय कोर्टामध्ये, तर त्या दिवशी सुद्धा पुण्याहून केजपर्यंत येऊनचा जो अंतर आहे कुठून येत होती, काय लाईव्ह देत होते का सीआयडी म्हणजे आमची कुणा कसं होत होतं की कसं कळत होतं की ज्यावेळेस आरोपी केजला यायचे त्यावेळेस दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला, तिथं पोलीस बळाचा वापर करावा लागला एस पी साहेबांना, आणि तिथं पोलीस बळ वापरावं लागलं. तिथं हजार जवळ हजार पाचशे लोक आणि बाहेरच्या गाड्या म्हणजे पार काय काय करून एवढे पोरं तिथं आले, त्याचं कारण काय? आता आरोपी म्हणून आले कोर्टात देतील, तुम्ही एवढ्या मोठेपणानं जर शरण आलाय तर ठीक आहे ना, कायद्याचं तुम्ही कायद्याचं पूर्ण पालन करायचं म्हणताय तर मग असं का
एक मुद्दा याच्यामध्ये हा आहे, जे तपास सुरू होता जेव्हा आरोपीवरती गुन्हा दाखल झाला त्या आरोपीला मदत करणारे लोकांवरती देखील कारवाई व्हावी का?
झालीच पाहिजे? ज्या आरोपीवर गुन्हा झाला, मी आरोपी म्हणून जर माझ्यावर गुन्हा झाला तर मला जर कुणी मदत करत असेल तर त्याला सुद्धा मोकोका लावणार म्हणलेत ना मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेब जर मोकोका लावता म्हणते तर मग यांना सगळे आले ना त्याच्यात, ही गँगवरच असणार ना सगळे, तर त्यांना सुद्धा झालाच पाहिजे. आणि जी सगळे लोक समर्थनासाठी आले तर कुठल्या एखाद्या नेतृत्वाचं समर्थन होतं, एखाद्या विजयी विजयी मिरवणूक होती, आमचा माणूस जीवांशी मेलाय, त्याला तुम्ही टॉर्चर करू करू मारलंय आणि त्याच्यात तुम्ही आनंद उत्सव करताय कोर्टात आलेले तुमच्या माणसाचा, त्याच्यासाठी हजार माणसं बोलवताय.
सरपंचाची झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्याची चर्चा आहे की बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक असलेला वाल्मिक कराड दोन दिवसापूर्वीच पोलिसांना शरण गेला, परंतु तो ज्या गाडीत येऊन पोलिसांना शरण गेला ती गाडी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील असल्याचा आरोप बीडचे खासदार Bajrang sonawane यांनी केला होता. त्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी मध्यरात्री एक्सवर पोस्ट करून काही खळबळजनक दावेही केलेली आहेत. ज्या गाडीतून वाल्मिक अण्णा कराड साहेब सी I D ऑफिसच्या दारात उतरले आणि ताठ मानेने आतमध्ये गेले, त्या गाडीचे गुपित बीडचे खासदार Bajrang sonawane अण्णा यांनी उघड केलंय. त्यांनी उघड केलेलं गुपित अधिकच धक्कादायक आहे. अजितदादा साहेब अजितदादा पवार साहेब हे जेव्हा मस्साजोग म्हणजे संतोष देशमुख यांच्या गावी गेले होते तेव्हा हीच गाडी त्यांच्या ताफ्यात होती. हे प्रकरण आता इतके किचकट आणि किळसवाणे व्हायला लागले आहे की सामान्य माणसाला राजकीय माणसावर सिसारी निर्माण होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. अजितदादा पवार हे काहीच खपवून घेत नाहीत अशी त्यांची प्रतिमा आहे, मग त्यांना या गोष्टी कशा काय खपतात असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि मधल्या काळामध्ये आपण पाहतो की या प्रकरणावर अजितदादांनी चुप्पी साधलेली आहे. अजितदादा अद्याप काही बोललेले नाहीत आणि अजितदादा काहीच का बोलले नाहीत यावर सुद्धा अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कारण देवेंद्र फडणवीसांनी कारण आघाडीचं सरकार असताना मुख्यमंत्र्याला एखाद्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून बाहेर करता येत नाही, कारण त्यांचे मंत्री कोण हे त्या पक्षाचे प्रमुख असल्यामुळे अजितदादांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे अजितदादांनी तो निर्णय घ्यायचा आहे. एकनाथ शिंदेचे मंत्री एकनाथ शिंदेनी ठरवलेले आहेत, असा तो सगळा भाग आहे. पण जितेंद्र आव्हाडांनी जे हे केलेलं आहे ते पाहता लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्यांना भयावह परिस्थिती वाटते आहे. जितेंद्र आव्हाडांनी असं म्हटलेलं आहे की आज जे काही मला कळते ते आणखी धक्कादायक होते. पूर्ण पोलीस बंदोबस्तात एक गाडी आत गेली, या गाडीतून उतरलेला एक इसम पोलीस ठाण्यात गेला आणि महिला कर्मचाऱ्यांशीच भांडू लागला. त्या इसमाचे नाव बालाजी तांदळे, तो एका गावचा माजी सरपंच आहे. मात्र याहीपेक्षा अधिक धक्कादायक बाब म्हणजे दोन पत्रकारांनी मला हे सांगितले की आम्ही परळीसह बीडमधून बाहेर पडतोय, आम्ही उद्या मुंबई.